ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं 16 ऑगस्ट रोजी अल्पशा आजाराने वयाच्या 69व्या वर्षी निधन झालं. त्यांच्या निधनाने सिनेसृष्टीतील कलाकारांसह चाहत्यांना देखील मोठा धक्का बसलाय. त्यांच्या निधनाने सिनेसृष्टीतील कलाकारांसह चाहत्यांना देखील मोठा धक्का बसलाय. jyoti chandekar यांच्या निधनानंतर ठरलं तर मग या मालिकेतील त्यांच्या अनेक सहकलाकारांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत jyoti chandekar यांना श्रद्धांजली वाहिली. याशिवाय त्यांच्या काही खास आठवणीही कलाकारांनी शेअर केल्या. मात्र मालिकेत अर्जुनच्या मित्राच्या भूमिकेत असलेल्या अभिनेता chaitanya sardeshpandeने कोणतीही पोस्ट केली नाही. याबाबत चाहत्यांनी अभिनेत्याला प्रश्न विचारले. तर आता पूर्णा आजीच्या निधनानंतर पोस्ट केली नाही म्हणून प्रश्न विचारणाऱ्यांना आता अभिनेत्याने उत्तर दिलं आहे. चैतन्याने शेअर केलेल्या या पोस्टमध्ये लिहिले की, तुमच्यापैकी अनेकांनी विचारले की मी माझ्या दुःखाविषयी इन्स्टाग्रामवर काहीच का शेअर केले नाही. त्यांना मला सांगावेसे वाटते की दरवेळी व्यक्त होण्यासाठी इन्स्टाग्राम हे माझ्यासाठी असणारे माध्यम नाही. माझ्या आठवणी, माझे दुःख आणि जी व्यक्ती आपण गमावली आहे तिच्यासोबत असणारे माझे नाते हे खूपच वैयक्तिक आहे. त्यांनी पुढे असे लिहिले, सोशल मीडियावर मी शांत आहे याचा अर्थ असा नव्हे की मला काहीच फिकीर नाही. याचा केवळ असा अर्थ होतो की मी माझ्या भावना खाजगीत ठेवतो. त्या भावना माझ्या मनात असतील, दरवेळी माझ्या इन्स्टाग्रामवर नाहीत. दरम्यान jyoti chandekar यांच्या निधनानंतर जुई गडकरी, अमित भानुशाली, दिशा दानडे, प्राजक्ता दिघे, मोनिका दबडे या कलाकारांनी तसेच या मालिकेचे निर्माते असणाऱ्या आदेश बांदेकर, सुचित्रा बांदेकर आणि सोहम बांदेकर यांनीही या दुःखद घटनेविषयी पोस्ट शेअर केली. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्यांच्या आठवणी शेअर केल्या.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.